नमस्कार, मी Nilam, Nilam lifestyle मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भगवान विष्णूंना राम अवतार का घ्यावा लागला. जेव्हा जेव्हा पृथ्वीवर पाप वाढते तेव्हा तेव्हा पापी लोकांचा संहार करण्यासाठी स्वतः भगवान विष्णू या पृथ्वीवर अवतार घेतात. मग ते त्रेतायुगामध्ये मर्यादा पुरुषोत्तम रामाच्या रूपामध्ये असो किंवा द्वापार युगामध्ये भगवान श्रीकृष्णांच्या रूपामध्ये असो, प्रत्येक युगामध्ये भगवान विष्णू अवतार घेत आले आहेत आणि नंतरही घेतील. तसं तर आपल्या सगळ्यांना हे माहीतच आहे की श्रीहरीने रावणाचा वध करण्यासाठी राम अवतार घेतला होता. पण तुम्हाला हे माहीत आहे का, भगवान विष्णूंचं रामरूपामध्ये अवतार घेण्याचं फक्त हे एकच कारण नव्हते, तर आणखी काही कारणे होती ज्यामुळे भगवान विष्णू यांनी रामाचा अवतार घेतला होता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अशाच काही महत्त्वपूर्ण कारणे. यामध्ये पहिली गोष्ट अशी की रावणाचा वध. भगवान विष्णूंचा राम अवतार घेण्याचे सगळ्यात पहिले आणि महत्त्वाचे कारण म्हणजेच रावणाचा वध करणे हेच होते. पुराणांमध्ये असलेल्या एका कथेनुसार एकदा एक मुनी भगवान विष्णूंचे दर्शन करण्यासाठी वैकुंठामध्ये आले होते. त्यावेळी जय आणि विजय नावाचे दोन द्वारपाल वैकुंठधामाच्या दरवाजावर पहारा देत होते. जेव्हा ते सनकादिक मुनी आत जाऊ लागले तेव्हा द्वारपालांनी त्यांना बाहेरच थांबवले आणि त्यामुळे क्रोधित होऊन मुनींनी त्या द्वारपालकांना पुढचे तीन जन्म राक्षस कुळामध्ये जन्म घेण्याचा शाप दिला. ते ऐकून जय विजयने सनकादिक मुनींची क्षमा मागितली. त्यावर मुनी म्हणाले, पुढचे तीन जन्म तुम्ही राक्षस योनीमध्ये जन्म घेताल, पण तुमचा अंत भगवान विष्णूंच्या हातून होईल. म्हणजेच तुमचा वध करण्यासाठी प्रत्यक्ष श्रीहरी अवतार घेतील. अशा प्रकारे पहिल्या जन्मामध्ये जय आणि विजयने हिरण्यकश्यपू आणि हिरण्याक्षच्या रूपामध्ये जन्म घेतला आणि भगवान विष्णू यांनी नरसिंह अवतारामध्ये त्यांचा अंत केला. त्यानंतर दुसऱ्या जन्मामध्ये जयने रावण आणि विजयने कुंभकर्णाच्या रूपामध्ये जन्म घेतला. मग श्रीहरी विष्णू यांनी भगवान श्रीरामांचा अवतार घेऊन त्या दोघांचा वध केला. यानंतर तिसरा जन्म. तिसऱ्या जन्मामध्ये जय विजयने शिशुपाल आणि दंतवक्रच्या रूपामध्ये जन्म घेतला आणि भगवान विष्णूंनी भगवान श्रीकृष्णाच्या रूपामध्ये अवतार घेतला आणि त्या दोघांचाही वध केला.
यामध्ये दुसरं कारण म्हणजे मनु आणि शतरूपाला वरदान. आपल्या धर्मशास्त्रामध्ये मिळणाऱ्या एका कथेनुसार मनु आणि शतरूपाला भगवान विष्णूंनी वरदान दिले होते. त्यामुळे त्यांनी पृथ्वीवर रामाचा अवतार घेतला होता. मान्यतेनुसार मनु आणि त्यांची पत्नी शतरूपा यांच्यापासून मनुष्य जातीची उत्पत्ती झाली. त्या दोघांचेही वागणे आणि व्यवहार चांगला होता. वय झाल्यानंतर मनु त्यांच्या मुलाला राज्यकारभार सोपवून स्वतः अरण्यात निघून गेला आणि तिथे जाऊन मनु आणि शतरूपाने भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी घोर तप केले. यावर असं देखील म्हटलं जातं की त्या काळात मनु आणि शतरूपाने फक्त पाणी ग्रहण केले होते. त्यांच्या या तपश्चर्येने प्रसन्न होऊन भगवान विष्णू त्यांच्यासमोर प्रकट झाले आणि त्या दोघांना तुम्हाला जे पाहिजे ते मागा असे वरदान मागण्यासाठी सांगितले. यावर त्या दोघांनीही म्हटले की हे श्रीहरी, आम्हाला तुमच्यासारखा पुत्र व्हावा ही इच्छा आहे. मनु आणि शतरूपाची ही इच्छा ऐकून भगवान विष्णू म्हणाले, या जगामध्ये माझ्यासारखा कोणीही नाही, त्यामुळे तुमची ही इच्छा पूर्ण करण्यासाठी मी स्वतः तुमच्या मुलाच्या रूपामध्ये जन्म घेईन. त्यानंतर काही काळाने मनु आणि शतरूपाचा जन्म दशरथ आणि कौशल्याच्या रूपामध्ये झाला. त्यांच्या घरी भगवान विष्णूंनी राम अवतार घेऊन त्यांचे ते वरदान पूर्ण केले. तिसरा तो म्हणजे राक्षसांचा अंत. आणखी एका पौराणिक कथेनुसार जेव्हा त्रेतायुगामध्ये पृथ्वीवर राक्षसांचा अत्याचार वाढला होता आणि सगळे प्राणी त्यांना घाबरून राहत होते, तेव्हा सगळे देवता ब्रह्मदेवांसमोर भगवान विष्णूंना शरण गेले. भगवान विष्णूंना शरण गेल्यानंतर विष्णूंनी त्यांना विश्वास दिला की ते येणाऱ्या काळामध्ये अयोध्येचे सूर्यवंशी राजा दशरथ यांच्या इथे जन्म घेतील आणि त्या सगळ्या राक्षसांचा वध करतील. त्यानंतर त्यांनी दिलेल्या वचनानुसार अयोध्येमध्ये जन्म घेतला आणि रावण, कुंभकर्ण यांसारख्या राक्षसांचा वध केला आणि त्यांची दहशत संपवली. चौथा म्हणजे नारद मुनींचा शाप. भगवान विष्णू यांचा राम अवतार घेण्यामागचं कारण नारद मुनींचा एक शाप सुद्धा मानलं जातं. एकदा नारद मुनींना खूप गर्व झाला होता. तेव्हा भगवान विष्णूंनी नारद मुनींचा गर्व तोडण्यासाठी आणि त्यांना योग्य रस्त्यावर आणण्यासाठी विचार केला. त्याची संधी भगवान विष्णूंना खूप लवकर मिळाली. जेव्हा माता लक्ष्मीच्या स्वयंवराचे आयोजन केले होते तेव्हा लक्ष्मीने मनातल्या मनात भगवान विष्णूंना पती मानले होते.
इकडे नारद मुनींनी जेव्हा माता लक्ष्मीला पाहिले तेव्हा ते त्यांचा संकल्प विसरले आणि माता लक्ष्मीच्या सुंदरतेवर मोहित झाले. आणि नारद मुनी माता लक्ष्मीबरोबर विवाह करण्याचे स्वप्न पाहू लागले. पण अर्थातच नारद मुनींना हे माहीत नव्हते होतं की हरिरूप मिळवूनच लक्ष्मी मातेशी विवाह करू शकतात. त्यामुळे ते भगवान विष्णूंजवळ श्रीहरींसमान सुंदर रूप मिळवण्यासाठी गेले. भगवान विष्णूंनी नारद मुनींच्या इच्छेनुसार त्यांना हरिरूप दिले आणि त्या रूपामध्ये जेव्हा नारद मुनी स्वयंवरामध्ये गेले तेव्हा त्यांना विश्वास होता की माता लक्ष्मी त्यांना वरमाला घालेल. पण असं मात्र काहीच झालं नाही. माता लक्ष्मीने नारद मुनींना सोडून भगवान विष्णूंच्या गळ्यात वरमाळा घातली. नारद मुनींना विश्वासच बसत नव्हता की त्यांच्या या अद्भुत रूपाकडे माता लक्ष्मीने दुर्लक्ष कसे केले. नारद मुनींचे हावभाव पाहून सभेमध्ये उपस्थित असलेले सगळे त्यांच्यावर हसू लागले आणि त्यांचा उपहास करू लागले आणि त्यांना स्वच्छ पाण्यामध्ये तोंड पाहायला सांगितले. त्यावर क्रोधित होऊन नारद मुनी तिथून निघून गेले. पण जेव्हा त्यांनी पाण्यामध्ये त्यांचे तोंड पाहिले तेव्हा ते मात्र आश्चर्यचकित झाले. त्यांचा चेहरा अगदी एका माकडासारखा दिसत होता. आता त्यांच्या रागाची सीमा राहिली नाही आणि ते सरळ वैकुंठामध्ये गेले. रागारागाने ते भगवान विष्णूंना म्हणाले, प्रभू प्रभू तुम्ही माझ्याबरोबर कपट केले आहे आणि मी तुम्हाला शाप देतो आहे. तुम्हाला सुद्धा मनुष्य रूपामध्ये जन्म घेऊन पृथ्वीवर जावं लागेल. ज्याप्रमाणे मला स्त्रीचा वियोग सहन करावा लागला अगदी त्याचप्रमाणे तुम्हालाही सहन करावा लागेल. त्यावर भगवान विष्णू म्हणाले, तुमचा शाप मला स्वीकार आहे, पण मी तुमच्याबरोबर कपट केले नाही. हरीचा एक अर्थ विष्णू असतो तर दुसरा वानर, आणि मी तुमच्या इच्छेनुसारच काम केले होते. भगवान विष्णूंचं हे बोलणं ऐकून नारद मुनींना पश्चाताप झाला आणि त्यांचा अहंकार दूर झाला. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. नारद मुनींच्या या शापामुळे त्रेतायुगामध्ये भगवान श्रीराम आणि माता सीतेच्या रूपामध्ये जन्म घेऊन भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला वियोग सहन करावा लागला. तर अशा कारणांमुळे भगवान विष्णूंना श्रीरामाचा अवतार घ्यावा लागला. हे होते त्यांचे चार प्रमुख कारण ज्यांच्यामुळे भगवान विष्णूंना रामाच्या रूपामध्ये अवतार घ्यावा लागला.